तुला आतापर्यंत भरपूर सांभाळलं. इथून मोर चांगल्या नोकरी बघायची आणि नाही नोकरी तुला हे केली तर माझ्या संग काम करायचं.
मला फक्त एक वर्षाची मुदत द्या. एका वर्षात जर नाही झालो तर मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे काम करायला तयार आहे.
तरी बी तुला घरचं काम करावंच लागन.
बापाला शब्द दिलेला मोडणार नाही. जीव गेला तरी बेहत्तर, पण हार मानणार नाही.
डोक्यावर वज सपनाच र, मिरवू कस हे कळनाच र. माझ्या एकी राग देवा धरलास का, काळजात वन वायो ठेवलास का? जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. पोलिसाचं वन आज कळू दे र. थकलाय बाप माझा, थकली या माय, देवा तुझ्या आधी त्याच पूजतो मी पाय. हा, थकलाय बाप माझा, थकली या माय, देवा तुझ्या आधी त्याच पूजतो मी पाय. दिला सबूत मी पुरा करणार हा, घामागणी धाव असा घेणार मी हा. नाही येळ मला आता जगायाला फार, जिंदगीची मजा आज केली म्याच ठार.
अय महिंद्रार, भरती निघाली भरती.
ए अरे काय दाखव.
जे बोलले होते तुला नाही जमणार, भावा आता खूप जवळ आलोय, आता ते सत्यात उतरवणार.
हे जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. पोलिसाचं वन आज कळू दे र. पाण्याचा यो झरा आता थांबणार नाय, खाकी अंगावर म्याबी लेणारच हाय. हे पाण्याचा यो झरा आता थांबणार नाय, खाकी अंगावर म्याबी लेणारच हाय. बास कर आता माझ हाल र, सोसवना आता पुर झाल र. देवा पांडुरंगा तूच तारणार ना, वाट काट्या कुट्यातून धावणार ना.
जिद्द मनाची ताकत पायाची, घेळ मस्तीचा नाद भरतीचा. वडे.
हे जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं जिन आज कळू दे र. डोक्यावर वज सपनाच र, मिरवू कस हे कळनाच र. माझ्या एकी राग देवा धरलास का, काळजात वनवायो ठेवलास का. हे जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं जिन आज कळू दे र. जिद माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं जिन आज कळू दे र, पोलिसाचं जिन आज कळू दे र, पोलिसाचं जिन आज कळू दे र. त्याला जे करायचं होतं ते त्याने केलं आणि आईबापाच्या अंगावरचं वजच कमी केलं.